मी शिवाजी मोहिते. आज आपण power Marathi न्यूजच्या माध्यमातून शेतकऱ्यावर होणाऱ्या अन्यायकारक वसुलीवर बातचीत करणार आहोत. विशाल मोहिते, महाराष्ट्र किसान मोर्चाचे अध्यक्ष यांच्याशी. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज शेतकऱ्यावर पश्चिम महाराष्ट्रात ऊसाचा आगार असताना शेतकऱ्यांच्यावरती ऊस तोडणीत काटामारी आणि ऊस वाहतूकदारांच्यावर अन्यायकारक होणारी वसुली याविषयी आपल्याला थोडं शेतकऱ्यांशी मार्गदर्शन बी व्हावं आणि ऊस वाहतूकदारांना दिलासा मिळावा.
नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट विशाल मोहिते. माझा परिचय करून दिला आहे. मी भारतीय जनता पार्टी सांगली जिल्हा अध्यक्ष, किसान मोर्चा. आत्ता जो विषय आहे तो फार गंभीर विषय आहे, कारण की सांगली जिल्हा आणि ऊस हे अतूट नातं आहे आणि या अतूट नात्याचा विचार करता सर्वात जास्त साखर कारखाने सांगली, सातारा या सगळ्या पट्ट्यात आहेत. सांगली जिल्ह्याच्या दृष्टीने पाहिलं तर शेतकऱ्यांना गुजरातपेक्षा नक्कीच कमी भाव मिळतोय. आमचं असं म्हणणं आहे की गुजरातमध्ये जर 5,000 भाव असेल तर ह्या ठिकाणी तो भाव दिला पाहिजे, परंतु इथले साखर कारखाने ते देत नाही. इतर वेळी गुजरात मॉडेलची थट्टा करायची, गुजरातला नावं ठेवायचे, परंतु नावं ठेवताना आपण त्याची बराबरी तरी करावी असं मला वाटतं, पण ते दुर्दैवानं होत नाही.
हां.
बरं, भाव देत नाही तर देत नाही, निदान शेतकऱ्यांनी पिकवलेल्या ज्या ऊसावरती काटामारीची भयंकर मोठी समस्या आहे. म्हणजे 200-200 किलो ऊस हा रेकॉर्डला दाखवला जात नाही. त्यामुळे आज जर बघाल की खतांच्या, आता मोदी साहेबांनी GST कमी केल्यामुळे खतांचे रेट कमी झालेत, पण खत असेल, मेहनत असेल, सगळं करून शेतकऱ्यांच्या हातात राहतंय काय? आणि त्यातही कारखाना करत असलेली काटामारी, FRPचा विषय, 3 टप्प्यात देण्याचा विषय, FRP आणि 3 टप्प्यात देण्याचा विषय शेतकऱ्यांना मान्य नाही, ते एकत्र सगळं दिलं पाहिजे, परंतु शेतकरी नाईलाज असतो देतोय. आणि काटामारीचा विषय म्हणजे जर मी वजन काटा करून आलो आणि वजन काटा करून आल्यानंतर त्या विषयात जर कारखान्याला ऑब्जेक्शन असेल तर त्याने ज्या ठिकाणी मी वजन काटा करून आलोय त्याची तक्रार वजन आणि मापक जे डिपार्टमेंट आहे त्याला केली पाहिजे ना. एकाच भागातले 2 काटे चुकीचे कसे असतील? माझ्या वांगीच्या स्टँडचा काटा आणि सोनेरीचा काटा किंवा दुसरा कुठलाही काटा तो चुकीचा कसा असेल? मग याचा अर्थ दोघांपैकी कोणतरी गडबड करतंय. मला वाटतं या ठिकाणी जे डिपार्टमेंट आहे, समिती तयार केलेली आहे आता या संदर्भात, त्यांनी लक्ष घालणं गरजेचं आहे. आणि जर कारखान्याला वाटतंय ह्या वजनात त्या काटा धारकानं, वजन काट्यानं पाप केलंय, जास्त वजन दिलंय, तर कारखान्यात त्या वजन काट्यावरती कारवाई केली पाहिजे. आणि वजन काटा जर निष्पाप असेल, त्यांना वजन बरोबर केलं असेल, तर उलट मग त्याने कारखान्यावर धारेवर धरलं पाहिजे. असं न होता वजन काटा काटा करताना पैसे घेतो, तो योग्य वजन करतो, कारखान्यावर जायचं काटा करायचं, पण मरण दोन्ही वजन काट्यामध्ये शेतकऱ्यांचं होते. त्यामुळे हा विषय फार गंभीर आहे. त्यासाठी आम्ही साखर आयुक्तांना पत्र दिलं आहे, जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलं आहे आणि त्याची पत्राची दखल घेतलेली आहे. पुढारीमध्ये बातमीसुद्धा आली या विषयातली की अशा स्वरूपाची जर तक्रारी असेल तर ते आमच्याजवळ करा आणि आगामी काय शेतकरी आमच्याजवळ तक्रार करतील या बाबतीत.
याविषयी power marathi news कायम आवाज उठवत असते की ऊस वाहतूकदार हा आर्थिक अडचणीत टोळ्या न आल्यामुळे कायम आर्थिक अडचणीत असतोय.
बरोबर आहे.
तर याच्यावर ऊस वाहतूकदाराला गोपीनाथ मुंडे महामंडळात समावेश करून घ्या, हा एक मुद्दा आहे.
वा वा,
तर ह्या मुद्द्याचा विचार का केला जात नाही?
नक्कीच तुम्ही ज्यांचा विषय घेतला, आदरणीय गोपीनाथराव मुंडे साहेब, भारतीय जनता पार्टीचे सर्वोच्च नेते, केंद्रात मंत्री होते. खऱ्या अर्थानं गावगाड्यामध्ये भारतीय जनता पार्टी वाढवण्याचं काम, माधवमसारखा प्रोजेक्ट असेल, माळी, धनगर, वंजारी, मराठा या सगळ्या OBC समाजाला बरोबर घेऊन महाराष्ट्रामध्ये भाजपचं खऱ्या अर्थानं काम वाढवण्याचं काम गोपीनाथरावांनी केलं आणि महाराष्ट्र सरकारने त्याच्यावरती महामंडळ काढलं. कारण बीड असेल, उस्मानाबाद असेल, इकडची बरेच ऊसतोड कामगार आहेत आणि गोपीनाथरावांचा तो कळीचा विषय होता की माझ्या भागाचा ऊसतोड कामगार आहे, त्याला न्याय मिळाला पाहिजे. पंकजाताईंनी तो विषय लावून बऱ्याचपैकी धरला आणि त्याचं जे महामंडळ केलंय ऊसतोड कामगारांसाठी, परंतु प्रत्यक्षात मी स्वागत करतो तुमच्या या विषयाचं, पण आजही ऊसतोड कामगारांची कुठेतरी हाल अपेष्टा होते. पण अडचण काय होते या ठिकाणी, शेतकरी मरतोय, कारण की शेतकऱ्यांना 5 ते 12 हजार एकरी जो मुकादम असेल तो मागतो. बर, ते पैसे कारखान्याने आमचे ऑलरेडी कटिंग करून घेतलेत. म्हणजे ह्यामध्ये नुकसान बघा, शेतकऱ्यांचं नुकसान आहे. शेतकऱ्यांना एंट्री द्यावी लागते 500 रुपये, मटन चिकन द्यावं लागतं, सगळं द्यावं लागतं शेतकऱ्याला. बघा, शेतकरी हा राजा माणूस आहे. तुम्ही मागितलं 2000 रुपये सहज देतोय तो. आज बघा तुम्ही, शेतकऱ्यांना माहिती आहे बा, तो पण कष्ट करतोय, काबड कष्ट करतोय, कोयता चालवतोय, 2-2.5 हजार रुपये सहज देतोय तो, त्याबद्दल भूमिका नाही. पण 5 ते 12 हजार रुपये अडवणूक करून मागणं हे चुकीचं आहे. आणि दुर्दैवानं गोपीनाथ मुंडे महामंडळाचा जो सगळा ग्रास रूटला ते महामंडळ जायला पाहिजे, म्हणजे त्या मुलांना ऊस वाहतूक तर कोण आहे तो, शेतकऱ्यांचीच मुलं सगळी कुठेतरी चांगलं काम करतायत, आपल्या शेतकऱ्यांची मुलं आहेत, त्यांच्यावरती लक्ष देणं गरजेचं आहे.
ग्रामीण भागातले आपल्या शेतकऱ्यांची मुलं आहेत,
त्यांची जी पिळवणूक होते, म्हणजे कारखानदार त्यांना पैसे देत नाहीत,
कारखानदार पैसे देत नाहीत, शिवाय ऊस तोडणीला येणारे पैसे बुडवतात.
की फसवतात झाले की प्रकरण. मी स्वतः बीडला गेलो होतो 2-3 या प्रकरणात, की इथून उचल घेऊन जायची आणि टोळी यायचीच नाही. तर प्रचंड मोठा हा गुन्हा आहे. मला वाटतं की त्यामध्ये तुम्ही जे म्हणतात तरतूद करावीच, ह्यांना गोपीनाथराव मुंडे महामंडळात सामील करावंच. पण त्याच्या व्यतिरिक्त माझं असं म्हणणं आहे की यांच्यावरती फौजदारी खटले झाले पाहिजेत.
फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजे, पोलिसांनी ते इनिशिएटिव्ह घेतले पाहिजे.
आता काय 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 ऊस वाहतूकदारांनी मुकदमांच्या विरोधात फौजदारी गुन्हे दाखल केलेत, याची दखल सुद्धा पोलीस स्टेशन घेत नाही काय काय वेळेला.
घेत नाही. राजकीय वरदहस्त हा त्यापेक्षा त्यामध्ये मोठा भाग आहे. कारण मुकादमांना बघ, मला सांगा ना, मुकादमाला पैसे दिले पाहिजे कारखान्याने, पण कारखाना देतो मुकादम म्हणजे कार्यकर्ता झाला हो, तो प्रॉपर मुकादम राहिला नाही. तो मुकादम काय करतो, कारखान्याकडे लाटतोय,
आणि मुकदम हाच तिथल्या कार्यकर्ता, तिथल्या नेत्यांचा कार्यकर्ता असतोय.
कार्यकर्ता असतो, तर सगळी मिली बघत आहे. त्यामुळे मरण ह्यामध्ये ऊस वाहतूकदारांचं होतंय. बिचारे त्यांचा ट्रॅक्टर फसतो, त्यावेळी त्याला ओढायला यंत्रणा लागते, मग त्याचे पैसे त्याच्या अंगावर पडतात, मध्येच टायर फुटतो. याला जबाबदार कोण आहे? म्हणजे ह्या गोष्टीसाठी कारखाना काय करतोय, ऊस गायब करतोय नफ्यामध्ये, पण जो बिचारा ट्रॅक्टर वाल वाहतूक करणार आहे त्याकडे लक्ष द्यायची गरज नाही. मला वाटतं का करत नाही हो एखादा कारखाना, त्यांचा विमा का उचलत नाही? निदान हंगामापुरता तरी त्यांचा विमा उतरवला पाहिजे ना. बा ऊस वाहतूकदार आहात तुम्ही किंवा ड्रायव्हर आहेत, चालक आहेत, बर मला सांगा, लाखो गाड्या येतात, हजारो गाड्या येतात कारखानदारात, का इतर वेळी तुम्ही जेवणावेळी उठवता, त्या ड्रायव्हरला विचारायला तो असेल जो त्याचा सोबती असेल, कंडक्टर, क्लीनर काम करत असेल, त्याला काय कारखान्यात सकाळ संध्याकाळ तुम्ही जेवण देऊ शकत नाही? म्हणजे छोटी किती गोष्ट आहे, डाळ भात द्या, आम्ही काय तुम्हाला मागतोय का? पण काय होतंय, त्यांना जेवण मिळत नाही, त्यामुळे त्याचा आर्थिक भुर्दंड शेतकऱ्यावरती.
हां
त्यामुळे ह्यामध्ये मरण ऊस वाहतूकदार, त्याच्या सोबती असणारे लोक, शेतकरी याचं होतंय. मुकादम गलेलट्ट झालेत, साखर कारखानदार याकडे बघत नाहीत. त्यामुळे दुर्दैवानं म्हणजे आता मला किती निंदनीय गोष्ट साहेब, किती देवेंद्र फडणवीस सांगितलं प्रत्येक कारखान्याने थोडी रक्कम द्या.
हां,
ओला दुष्काळ जो झाला प्रत्येकाने प्रॉफिटमध्ये रक्कम द्या, पण एखादा कारखाना तयार झाला नाही, वेगळाच केला.
त्याचा बागुलबुवा वेगळाच केला
त्यांनी सांगितलं की कारखान्याच्या प्रॉफिटमध्ये द्यायचं आहे, आणि ह्यांनी काय सांगितलं, शेतकऱ्याकडून काढणार आहे.
शेतकऱ्यांच्यात नाही का,
म्हणजे देवा भाऊ बरोबर बोलले की तो विषय प्रॉफिटमध्ये केला पाहिजे, पण ह्यांनी एवढा विषय तो डायव्हर्ट केला की शेतकऱ्यांचा आक्रोश तयार होईल, शेतकरी म्हणेल आता आमच्याच खिशातनं घेताय का?
हां
म्हणजे विषयाला बगल दिली, म्हणजे तो विषय संपवण्याचा प्रयत्न केला. मला सांगा ना, आज किती मोठे व्यवहार करताय कारखाने. बरं मला सांगा, हे सगळे काय म्हणतात, कारखानदारी परवडत नाही. बरं तुम्हाला जर तुम्हाला कारखानदारी परवडत नाही, तुम्ही एक दुकान काढलं, तुम्ही काढलं एखादं दुकान, एक दुकान परवडत नाही म्हणून तुम्ही दोन दुकान करता का?
नाहीच करू शकणार.
आज मला सांगा, या सांगली जिल्ह्यामध्ये विश्वजित कदम असतील, जयंत पाटील असतील, कुठलाही कारखानदार असेल, तो कारखाना वाढवतो कशाला हो? घाट्यातला धंदा कोण करतंय? तुम्ही जर एखाद्या धंद्यामध्ये लॉस आहे, तुम्ही कराल का धंदा? तो सोडून द्या ना, सरकार बघल की. पण जमिनी घ्यायच्या, हा बर, बाय प्रोडक्ट करायचे, डिस्लरी असेल, वाईनचा असेल, इतर बाय प्रोडक्ट करायचे, परवडत नाही ना, कशाला करताय तुम्ही?
सगळं परवडतंय, फक्त शेतकऱ्यांना द्यायला झालं, ड्रायव्हर लोकांना, ऊस वाहतूक द्यायला झालं की आम्हाला परवडत नाही, बंद करा.
आज महाराष्ट्र ऊस वाहतूक संघटना, शेतकरी संघटना, या ज्या शेतकरी संघटना आहेत या आवाज उठवतात, यांचा आवाज सरकारपर्यंत जात नाही का?
आवाज जातो ना, पण मला सांगा, ह्या ठिकाणी मोनोपॉली आहे, साखर बेल्ट आहे ह्या ठिकाणी, सहकार्यातल्या लोकांना आतापर्यंत हे का दिसत नाही? मला सांगा ना की आतापर्यंत हे प्रॉब्लेम होतेच की नाही, पण त्या ठिकाणी बोलू दिलं जात नाही, नुकसान होतंय. मला सांगा ना, एक कारखाना दखल घेत नाही आयुष्यात.
आता काही वेळेला कसं होतंय, शेतकऱ्यांच्या वाड्यात कांडी मारली जाते.
हो, आणि मग विषय होतो की शेतकऱ्यांचं पण यामध्ये फार मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. ह्या सगळ्याचा विचार करता देवेंद्र फडणवीस असतील, त्यांनी आता इनिशिएटिव्ह घेतला, त्यांनी सांगितलंय काटामारीवाल्यांना बघतो, त्यामुळे आम्ही हे निवेदन दिलेलं आहे.
गेल्या 2-3 सीझन जर सोडली तर भाजपची सत्ता आहे, मग ह्याच्या अगोदर काटामारीवर अंकुश का ठेवता आला नाही?
ह्या ठिकाणी जास्तीत जास्त लोकांनी त्या ठिकाणी प्रयत्न केले होते, नाही असं नाही म्हणत, परंतु काय पुढं कोण यायचं? आज मी सांगा साहेब, मी ग्रामीण भागातला आहे, मी वांगीमधला एक कार्यकर्ता आहे, आज वांगीमध्ये आहे, माझ्या बाजूला सोनीला साखर कारखाना आहे. जर मी बोललो तर माझ्यावरती हल्ले होतील. आज भारतीय जनता पार्टी ग्रामीण भागात आत्ता कुठेतरी पोचू लागले, पण सक्षम नाही हो. आज हे सहकार जाळं ब्रेक करणं फार अवघड आहे हो. आज ही पतसंस्था असतील, सोसायटी असतील, साखर कारखाने असतील, त्याच ठराविक सारांश आहे त्यांच्या हातात आहेत हो. आज माझ्यासारखा आवाज तुमच्याकडे बोलणं हे फार रिस्की आहे मला, उद्या माझ्यावर हल्ला होऊ शकतो. आवाज उठवणं, इथं आवाज उठवलेला आवाज दाबला जातो, म्हणून लोक बोलत नाही. पण हा दबका आवाज आहे, त्याच्या त्या दबक्या आवाजामुळे परिवर्तन झालेलं आहे. भाजपला जे 237 जागा मिळाल्या, ह्यांना काय वाटतं, अरे आमचे साखर कारखाने आहेत, आमच्या बँका आहेत, आम्हाला मतं का नाही मिळत?
मग आज सहकार क्षेत्रात जे आहेत ते सुद्धा आज भाजपमध्ये आहेत.
मग त्यांना सांगतात ना, या ठिकाणी मोदी साहेब असतील, देवेंद्र फडणवीस असतील, त्यांचा क्लिअर कट स्टँड आहे, शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारचं नुकसान झालं नाही पाहिजे. आणि आज जे काही भाजपमध्ये असतील त्यांना देवाभाऊ आणि देवेंद्र मोदी सरळ करतील, तो विषय नाहीये. आणि आज जे कोणी सरकारच्या शेतकऱ्यांच्या विरोधात भूमिका घेतील त्यांना आम्ही सरळ करू. आता नवीन नवीन आलाय, त्याला वेळ लागतो जरा सरळ करायला. म्हणजे आमचं भाजपचं तत्वज्ञान काय असतं, हवा तसा घ्यायचा आणि हवा तसा घडवायचा असतो. पण आलाय त्याला समज देऊ 2-3 वेळा, बाबा शेतकऱ्यावर तू असा अन्याय करू नको, आणि केला तर त्याला योग्य तरी पक्ष असेल, पक्ष संघटना असेल, योग्य प्रकारे त्याला शास्ती करू शकतो, काय अडचण नाही. बघा, एखाद्या मुख्यमंत्र्यांना जाहीर असं बोलणं यापूर्वी घडलं होतं का? देवेंद्र फडणवीस का बोलतोय, ते पण साखर कारखान्याच्या ठिकाणी बरं का, विखे पाटलाच्याच कार्यक्रमाला गेला होता, साखर सम्राट विखे पाटील. विखे पाटलांच्या तिकडे ठिकाणी जाऊन काटामारीसाठी विरोध करणं, जाहीर बोलणं आज एका मुख्यमंत्र्यांनी केलं होतं का? नाही केलं. अहो, सहकार मंत्रालय काढलं कोणी? अमित भाई शहा आज केंद्रीय प्रमुख आहेत त्या सहकार मंत्रालयाचे. हे सगळं सरळ करण्यासाठी आणलंय, पण मला कळतंय वेळ लागेल, पण सगळं दुरुस्त होईल.
आणि यासाठी भारतीय जनता पार्टी असेल, किसान मोर्चा असेल, आम्ही काही माघारी आहोत.
आज किसान मोर्चाच्या वतीनं तुम्ही ऊस वाहतूकदारांच्या प्रश्नासाठी त्यासनी काय मार्गदर्शन कराल?
ऊस वाहतूकदारांना विनंती आहे की तुम्ही जे करताय खरंच चांगलं काम करताय, कारण कुठलंही काम हलक्या दर्जाचं नसतं. परंतु तुम्ही शेतकऱ्यांकडून 5 ते 12 हजारापर्यंत एकरी ऊस तोडणीसाठी पैसे घेताय, ड्रायव्हरची एंट्री घेताय. बघा, शेतकरी आमचा प्रेमळ आहे, तुम्ही त्याला प्रेमाने मागा तो छड्डी काढून देतो ग्रामीण भाषेत. पण तुम्ही अशी अट लावू नका की 5,000 दे, 12,000 दे. तुम्ही मागा देल आणि तुमचे पैसे जे ऑलरेडी
ऊस तोडणी विषय वेगळा आहे, ऊस वाहतूकदार विषय वेगळा आहे. ऊस वाहतूकदारांसाठी काय?
ऊस वाहतूकदारचे पैसे त्यांनी कारखान्याकडून घेतले पाहिजेत ना. का घेत नाही कारखान्याकडून पैसे? बरं, तुमचं ॲग्रीमेंट होतं कारखान्याबरोबर, ॲग्रीमेंटमध्ये सगळ्या गोष्टी लिहिल्या असतात.
हो,
मग तुम्ही जर त्या ॲग्रीमेंट प्रमाणे चालले, बघा, जर तुम्ही ॲग्रीमेंट प्रमाणे चालले ना, कारखाना तुमच्यावर कारवाई करतो, पैसे रोखून ठेवतो.
ऊस वाहतूकदारांचा अजून एक विषय असा आहे की ॲग्रीमेंट करताना 3-3 ॲग्रीमेंट केले जातात आणि काय येतात ऊस वाहतूकदारांच्यावर, असे ऊस वाहतूकदारांची तक्रार आहेत.
बघा, लोन घेणं चुकीचं आहे, विनाकारण एखाद्या वाहतूकदारांना अडचण आणणं हे चुकीचं आहे. आणि मग त्यांनी आमच्याजवळ आलं पाहिजे, आम्ही त्यांच्या बरोबर आहोत. कुठल्याही, कारण ती शेवटी शेतकऱ्यांची मुलं, मग अशी म्हटलं हे कोणाशी ॲग्रीमेंट करतात हो? वाहतूकदार संघटना जी असेल सगळी शेतकऱ्यांची मुलं, त्यांनी ट्रॅक्टर घेतला आहे, ते चालवत आहेत, त्यामुळे त्यांच्या काही तक्रारी असतील त्यांनी आमच्या जवळ ते आपण सोल्युशन देऊ.
आज 15-15, 16-16 लाख रुपये ट्रॅक्टर तोडणी वाहतुकीसाठी वाहतूक करण्यासाठी घालवायला लागतात आणि एक 4 महिने टोळी आली, एक महिनाभर राहिली तर त्यांची कारखाना व वाहनं आत लावून ठेवतोय. असे बरेच कारखाने कोल्हापूर जिल्ह्यात सुद्धा आहेत की त्यांनी नाहक ऊस वाहतूकदारांना त्रास द्यायला चालू केले.
हे चुकीचं आहे. म्हणून म्हणलं मी ऊस वाहतूकदार संघटनेला पण विनंती करतो की तुम्ही या ठिकाणी या, आम्हाला तक्रार करा. आणि कुठलाही कारखाना असेल, काय अडचण काय म्हणजे तक्रार करत नाही का परत मग आमच्या ऊस म्हणजे वाहतूकला गाडी लावतील की नाही, ट्रॅक्टर लावतील की नाही. बरं, पक्षाचा कार्यकर्ता असतो, तो म्हणतो तुलाच का पडल्या, तो गप आहे, मग राजकीय दबाव असतो. मला वाटतं ह्यातून त्यांनी बाहेर आलं पाहिजे, मुक्त कंठाने बोललं पाहिजे आणि आपण त्यांना उचित न्याय देण्याचा नक्की प्रयत्न करू शकतो. भारतीय जनता पार्टीचा सांगली जिल्ह्याचा किसान मोर्चा, मी स्वतः जिल्हाध्यक्ष आहे, मी स्वतः वकील आहे, सांगा ना आपण केस फाईल करू त्यांच्या विरोधात, हा तक्रारी फाईल करू, नोटिसा करू आपण. आणि मुळात म्हणजे काय, ऊस वाहतुकाचं एक जोरदार आंदोलन, एखादी परिषद बसून सरकारला इशारा देऊ ना आपण की तुम्ही या जे ऊस उत्पादक सगळे कारखानदार आहेत, मालक आहेत, त्यांना आपण इशारा देऊ, तुम्ही जर करत नसाल तर या ठिकाणी लक्षात घ्या, जर त्यांनी कुठलाही गैरप्रकार केला तर त्यांचा पाक त्या कारखान्याला लायसन्स करण्याची मागणी, कॅन्सल करण्याची मागणी करू ना आपण. शेवटी ही सगळी यंत्रणा कोणासाठी आहे? तुमच्या आमच्या शेतकऱ्यांच्या भल्यासाठी आहे. त्यामुळे असा जर कुठला गैरव्यवहार असेल तर आपण साखर आयुक्त असतील, विभागीय कार्यालय आपलं कोल्हापूर ठिकाणी आहे, या ठिकाणी साखर आयुक्त, तिकडे जाऊ, आपलं गाराणं मांडू, त्या ठिकाणी आपण न्याय देण्याचा प्रयत्न करू.
नमस्कार. आज सांगली जिल्हा संघटनेचे अध्यक्ष, किसान मोर्चा संघटनेचे अध्यक्ष विशाल मोहिते पाटील साहेबांनी ऊस वाहतूकदारांसाठी मार्गदर्शन आणि आव्हान केलंय की तुम्ही आमच्याशी संपर्क साधा. खरोखरच जर ऊस वाहतूकदारांनी जर त्यांचे आव्हानाला प्रतिसाद द्यायचा असेल तर एक वेळ त्यासनी त्यांच्या प्रतिसादाला आव्हान देऊन आपण त्यांच्याशी संपर्क साधून ऊस तोडणी मुकदम आणि टोळीविरुद्ध कारवाई करण्यासाठी यांच्याशी संपर्क साधावं. धन्यवाद.
धन्यवाद.